तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात रोशन पैठणकर ह्या दलित तरुणाचे अपहरण करून त्याला स्थानिक काँग्रेस नगरपालिका मैदानात बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. आरोपींनी या दलित तरुणावर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपीवर मकोका लावा अशी मागणी मेहकरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेसमोरील मेहकर बुलढाणा रोडवर भीमसैनिकांनी रस्त्यावर येऊन जोरदार निदर्शने केली व काही काळ रस्ता रोखून धरला. या आंदोलनात आंबेडकरी चळवळीचे भाई कैलास सुखधाने, ज्येष्ठ नेते सोपान देबाजे, प्राध्यापक डी एस वाघ, युवा नेते संघपाल पनाड, तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीपदादा गवई, सिद्धांत वानखेडे, प्राध्यापक गजेंद्र गवई, भास्करराव गवई, लहुशक्तीचे प्रदीप कांबळे, भारत मुक्ती मोर्चाचे भागवतराव जाधव, माजी नगरसेवक सुरेश मानवतकर यासह मेहकर व लोणार तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील शेकडो महिला, पुरुष नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
हा विषय खामगाव जिल्हा बुलढाणा येथील रोहन पैठणकर या दलित तरुणाला जात धर्म विचारून विवस्त्र करून अमानुष मारहाण करणाऱ्या जातीवादी नराधमावर मोकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करण्याबाबत अर्जदार मेहकर लोणार तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीचे पक्ष, संघटना, नेते व कार्यकर्ते. महोदय, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता खामगाव येथील दलित तरुण रोहन पैठणकर या जातीवादी समाजकंटकाने चौकातून उचलून नेऊन त्याचे अपहरण केले. एका बाजारात आणून त्याला अमानुष मारहाण केली. त्याच्या धर्माची व जातीची विचार करून विचारपूस करून त्याला विवस्त्र केले. तसेच त्याचा व्हिडिओ काढून व्हिडिओ प्रसारित केला. ही घटना राज्याच्या पुरोगामी त्वरा काळीमा फासणारी व कलंकित करणारी आहे. या घटनेचा मेहकर लोणार तालुक्यातील आंबेडकरी पक्ष संघटना त्यांच्याद्वारे आम्ही तीव्र निषेध करत आहोत. रोहन पैठणकर गाय चोरच गाय चोरीचा संशय घेऊन त्याला बेधाम मारहाण केली व जातीवादक शिवीगाळ केली. वास्तविक ही बाब पोलिसाच्या अखत्यारीतील असून सुद्धा या गुन्हेगारी रीतीच्या लोकांनी बिना अधिकाराने कायदा आपल्या हातात घेतला व त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दलितावरील अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तीने ठेचून काढून या प्रकरणातील सर्व आरोपी विरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी सुलतानपूर येथील पुतळ्याच्या व झेंड्याच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने संयमाने सोडवावा. तसेच या दोन्ही प्रकरणातील दलितावर दाखल केलेले गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावेत करिता निवेदन सादर करीत आहोत.
या ना.
हे आमचं निवेदन आहे.
केलेले आहेत, त्याचा पाठपुरावा आपण या ठिकाणी करावा.
म्हणजे साहेब, याच्यामध्ये चुकीचं का लोकांच्या ठिकाणी
त्याची साहेब चौकशी करून जरा तुमच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
रोहन पैठकर याला न्याय मिळालाच पाहिजे. अरे रोहन पैठकर याला न्याय मिळालाच पाहिजे.
एक जण जाऊन ओसी घेऊन गेला.
सही आहे ना तुमची?
साहेबाचं काम जागेवर.